2000ची बाबळावर खावा ऐकला मी 70-80 हजाराला.
2000च्या बाबळीवर म्हणजे एक बाबळ 2000 संपेपर्यंत 70-80 हजार रुपयाचा खावा, 70-80 हजार खावा करून विकलाय.
हां हां, 70 हजाराचा खावा ऐकला मी. तेवढं तारीख टिपून ठेवली, एवढं सरपण किती दिवस जात आहे आपल्याला आणि आपण त्यातनं किती कमवतोय, म्हणजे किती आपल्याला शिल्लक राहतं याच्यात त्यानुसार.
हम्म, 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 हम्म. ह्याला खालून जा, ही कढईच पलीकडे ती का इकडून?
हां, हे ह्याच्यात जाळ, ह्याच्यात लाकडं टाकायची आणि ह्याच्यात दूध ओतायचं.
हां, ह्यात लाकडं टाकून त्यात दूध ओतायचं.
हां, हे ढकलायचं.
हम्म, हम्म. ती म्हणजे जाळ का डायरेक्ट पुढं टाकलायचा?
हां, जा प्रेशर खाली एक मोटर आहे, वर एक मोटर आहे.
म्हणजे वरचं जी मोटर आहे ती कढई फिरवायचं काम करते.
ती वरले बंग होतं, कड्या फिरवायचं आणि ही खाली जाळ फुकण्याचं काम करतं.
हां, हवा म्हणजे ते भात्यासारखं काम करते.
हां, बात्याचं बात्याचं.
बाहेर ओढ बरं जरा ती. मी आता मशनी बघितली ते बरं का, ह्याला साईडनं उघडून खालनं जाळ टाकलाय मशीन. मी पहिल्यांदा असली मशीन बघितली.
होय.
हां, आता ह्याचा धूर वगैरे सगळा वरच्यावर निघतं, म्हणजे हे धुराचा त्रास पण काय होत नाही.
हां, हे निघतं, काय नाही, मोकळ्या मनानं जाते इकडे तिकडे.
हम्म, हम्म. ही किती रुपयाला बसली मशीन आपल्याला?
हे मला बसली एक 95 हजाराला जागा पोच, कोल्हापूरहून आणली.
95 हजाराला कोल्हापूरून आणली ना? अशा आता अशा मशनी जास्त करून कोल्हापूर भागातच मिळते ते.
हां, कोल्हापूर भागात.
आता गुजरातच्या पण माझे गुजरातवरून पण अशा मशनींची का नाही आपल्या इकडे मागणी वगैरे वाढली. गुजरात भागातून पण लय मशनी यायला लागल्या अशा.
हां हां हां,
पण पहिल्यापासून कोल्हापूर भागामध्येच अशा मशनीचं प्रोडक्शन होत आहे. सर पण किती लागतंय एका टायमाला?
एका टायमाला एक मला वाटतं एक किलोवर अंदाज बरं का, आता काढला नाही.
किलोवरती कळतं का अंदाज काय?
एक साधारण 5 किलो लागलं, 5-6 किलो लागत असेल.
5-6 किलो सरपणात, म्हणजे 40 लिटर दूध आटवायला 5-6 किलो सरपण लागते.
हो. हां, 5 किलो ते 6 किलो
सरपण विकत घेताय का विकत आणायचं?
विकतच.
म्हणजे कशा पद्धतीत सरपण का वाळलं
हां सर. सर पण मी असं बाबळा किंवा ढिगाराच असल्या घेतो, टणाव घेत नाही, टणाव परवडत नाही.
सौदा घेताय का डायरेक्ट? हां हां हां.
मग 6,000 रुपये टन आहे, गोतच घ्यायचं.
म्हणजे सौदा, सौद गुत्त सौदा घ्यायचं.
हां, नफ्यात वाढ म्हणजे.
म्हणजे आपल्या नफ्यात वाढ करायची असेल तर सौदा गुत्त.